राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आपण manoj jarange patil किंवा असतील किंवा Maratha समाज असेल किंवा Maratha समाजाचा आरक्षणाचा विषय असेल आणि Maratha समाज किंवा manoj jarange patil हे येणाऱ्या लोकसभा निवडणुकींमध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे आणि ते कोणत्या पक्षाला मतदान करणार आहेत. आणि त्यातल्या त्यात manoj jarange पाटलांनी काल सांगितलंय की मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं, एकाने घरामध्ये बसायचं नाही, पण ते मतदान कोणाला करायचंय हे मात्र सांगितलं नाही. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याच गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, मन-, Maratha समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा गेल्या सात ते आठ महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये आग पेटल्यासारखा चालू आहे. हे तुमच्या सर्वांना आता काही नवीन नाही आहे ही गोष्ट. मराठी लाखो कोटीने आले, ही काय पहिली वेळ नाही आहे. ह्याच्या आधी लाखोंचे मोर्चे निघाले, मूक मोर्चा निघाला, छप्पन्न सत्तावन्न मूक मोर्चे निघाले. पण कसं असतं माहिती आहे का, एखाद्याला जर झोपलेला असेल तर आपण त्याला आवाज देऊन त्याच्यासमोर वाजवून वट उठवू शकतो. पण एखाद्याने झोपेचं सोंग घेतलं असेल तर त्याला मूक मोर्चाने, त्याला ठोक मोर्चा दे मोर्चाने त्याला असं अशा व्यक्तीला उठवू शकतो आपण किंवा अशा व्यवस्थेला उठवू शकतो. हे आप-, मी नाही म्हणत, असं खूप साऱ्या ठिकाणी बोललं जातं. तर मित्रांनो, अशाच प्रकारची घटना घडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये एवढ्या दिवसाचं मूक मोर्चे निघाले, एवढ्या सत्तावन्न अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले. त्याच्यानंतर manoj jarange पाटलांचा विषय असेल, गेल्या एक वर्षभरापासून ते ह्या आंदोलनासाठी जीवाचं रान करत आहेत आणि जीवाची बाजी लावून ह्या मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून प्रयत्न करत आहेत. ह्याचा थोडाफार फायदा झालाही, जवळजवळ सव्वा ते दीड कोटी म-, मराठ्यांना कुणबी नोंदी सापडल्या आणि त्या कुणबी नोंदी सापडल्यामुळे त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळेल, अ, सर्टिफिकेट देखील मिळाले आणि नसेल मिळालं तरी पण ते येणाऱ्या काळामध्ये मिळून जाईल. आता राहिलेल्या उर्वरित मराठ्यांचा विषय जो आहे त्यासाठी सरकारनं दहा टक्के आरक्षणाची तरतूद केलेली आहे. पण ते दहा टक्के आरक्षण तुम्ही आम्ही मागितलं होतं का? अजिबात नाही. दहा टक्के आरक्षणाचा नवीन आरक्षणाचा संबंधच नाही ना. ऑलरेडी आपलं आरक्षण एकदा क-, कोर्टाने फेटाळलेलं आहे, मग तेच आरक्षण तुम्ही कशाला माती मारलं मराठ्यांच्या? त्याच्यानंतर मराठ्यांनी तुम्हाला जे सांगितलं होतं की आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा शब्द ॲड करा, खरे तर मला काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, मराठे वीस तारखेला, अ, सॉरी ह्या वाशीच्या इथं येऊन माघारी फिरले हीच सगळ्यात मोठी चूक झाली मराठ्यांची. तुमची मत, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते मला कमेंट करून सांगाल तुम्ही. पण माझं असं म्हणणं आहे की वीस ता-, अ, वाशी या ठिकाणी Maratha समाजाची जी, अ, सगळ्यात मोठा मोर्चा झाला आणि तिथली निर्णायक लढाई तिथे येऊन संपली, ही संपायला न पड न सं-, न संपता ही मुंबईपर्यंत जाऊन त्याच दिवशी तुकडा पाडायला पाहिजे होता त्या विषयाचा. एखाद्या व्यक्तीवरती पुनर्विश्वास ठेवल्यामुळं आज काय झालं, आज त्या गोष्टीनंतर तुम्हाला माहिती आहे का manoj jarange पाटलांवरती नऊ ते दहा केसी झालेले आहेत त्या वाशीच्या घटनेनंतर घडलेल्या. म्हणजे तेवढा सात ते आठ महिन्यापासूनचा जो काही राग मनामध्ये होता, ही वाशीची घटना घडल्यानंतर वाशीला त्यांचं मनधरणी केल्यानंतर एका बाजूनी गोड बोलायचं आणि एका बाजूनी मराठ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करायचे. तुम्हाला माहिती आहे, एक अंदाज तरी आहे का Maratha समाजाच्या तरुण मुलांवरती साधा आंदोलन करतोय म्हणून फोटो काढताय सी सी टी व्हीतले आणि त्यांच्या, त्यांच्यावरती त्यांच्या घरची चौकशी करतायत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतायत. अरे ज्या तरुण पोरांच्या भविष्याचं भविष्य, अ, भल्यासाठी मरा manoj jarange patil हे आरक्षण मागण्यासाठी जीव स्वतःची जीवाची बाजी लावली, आज त्यांच्या जीवाला किती धोका आहे तुम्हाला माहिती आहे का?
ते आज प्रत्येक सत्ताधिकार सत्ता सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतात, फडणवीसच्या विरोधात बोलतात, प्रत्येक आरक्षणाच्या विरोधात असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात बोलतात. एवढं सगळं असताना ते कोणासाठी करतात? तरुण मुलांसाठी करतात आणि त्याच तरुण मुलांच्या भविष्याचं भलं व्हावं म्हणून करतात. आणि सरकार काय करते? त्या तरुण पोरांच्या अंगावरती केसेस टाकते, त्यांना कुठल्या ना कुठल्या केसमध्ये अडकवते आणि न्यायालयीन प्रक्रियेत काही लवकर होत नाही, तुम्हालाही माहिती आहे. मग काय एक केस झाली का त्यात संपला त्याचं आयुष्य, त्याला परत नोकरी पण भेटत नाही, सरकारी नोकरी. आणि त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांवरती त्या वाशीच्या घटनेनंतर नऊ ते दहा एक्स्ट्रा केसेस झालेत. मला वाटतं की ती सगळ्यात मोठी मराठ्यांची चूक झाली होती की वाशीला येऊन त्यांनी परत जायला नाही पाहिजे होतं. त्याच दिवशी विषय मिळेपर्यंत किंवा आरक्षण मिळेपर्यंत किंवा सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत त्या हलायलाच नाही पाहिजे होतं आणि ती मुंबईला पुढे जायला पाहिजे होतं. आता ही कुठेतरी अशी Maratha समाजाची भूमिका वाटते किंवा अशी मानसिकता झालेली आहे की आम्ही त्या दिवशी चूक केली की वाशीला थांबलो थांबायला नाही पाहिजे होतं. तुमच्याही मनामध्ये असं काय असेल तर मला तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून, कारण आमच्यासारख्या प्रत्येक समाजाच्या लोकांची ही भावना आहे. कारण त्या गोष्टीनंतर किती त्रास झाला तुम्हाला माहिती आहे का? आज सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश मान्य केला त्या दिवशी आणि लेटरवरती लिहून सुद्धा दिलं की आम्ही येणाऱ्या काळामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा आरक्षण सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा आम्ही मांडू किंवा तो कायद्यामध्ये आम्ही तरतूद करू. आणि ते न करता विशेष अधिवेशनामध्ये काय केलं हो? दहा टक्के आरक्षण तुम्हाला मागितलं होतं कोणी? हां, म्हणजे तुम्ही जेवण झालंय आणि तुम्हाला जर एखाद्याने पाणी मागितलं तर तुम्ही त्याला काय हे देणार, विष देणार? त्याला पाणी मागितलं तुम्ही त्याला पाणी द्या ना, जे मागितले ते द्या, जे ना मागितलं ते कशाला तुम्ही जबरदस्तीने माथ्यावर फोडताय? आत्ता खरी मजा येणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला सांगतो माहिती असेल तर आचारसंहिता लागायच्या आधी एक दोन दिवस आधी त्यांनी ना पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं, अजूनही वेळ गेलेली नाही, आचारसंहिता लागायच्या आधी तुम्ही काहीतरी निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घ्याल अशी आम्हाला अपेक्षा आहे. पण जर का तुम्ही आचारसंहिता लागायच्या आधी निर्णय घेतले नाही, कारण आचारसंहितामध्ये जर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाही कायदेशीर प्रक्रियेमध्ये, आत्ता खरी मजा आहे. manoj jarange patil बोलले होते की बाबांनो तुमच्या हातापाया पडतो, मराठ्यांना आरक्षण द्या, आम्ही तुम तुम्हाला डोक्यावर घेऊन तुमचा तुमच्या तुमची जेवढी उंची आहे तेवढं गुलालाचा थर लावू, बोलले होते ना. आणि आत्ता आत्ता आरक्षण दिलं नाही, आचारसंहिता लागू झाली, आता ते देऊ शकत नाहीत. आणि मग आत्ता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांची एवढी ताकद आहे, मी त्यांचं जास्त आपण हे करत नाही, इतर कुठल्याही व्यक्तीला पण कमी लेखत नाही, पण मनोज जरांगे पाटलांची आज एवढी ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे की डेफिनेटली लोकसभा दोन हजार चोवीसच्या पूर्ण देशाच्या निकालामध्ये काडी लावायचं म्हणा किंवा एखादी बाजू कमी जास्त करायची ताकद आज या महाराष्ट्रामध्ये, कारण या महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस लोकसभा सीट जातात. आणि जर नरेंद्र मोदी यांचं स्वप्न असेल किंवा भारतीय जनता पार्टीचं स्वप्न असेल की चारशे प्लसचा त्यांनी नारा दिला आहे, आता चारशे प्लसला त्यांना जर जायचं असेल तर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी चाळीस ते पंचेचाळीस लोकसभा सीट जिंकणं इम्पॉर्टंट हे आकडेवारी सांगते, कायदेशीर आपल्या राजकीय आकडेवारी. आता तुम्हाला वाटतं का की महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पंचेचाळीस जागा ह्या लोक एन डी ए सरकारला मिळतील, mahayuti ला मिळतील, वाटतं तुम्हाला? अहो आज बावीस तारीख आहे, आज अंत आजपर्यंत यांचे जागा वाटपाच्या अंतर्गत वाद मिटलेले नाहीयेत. एक एकाला जागा दिली तर दुसरा नाराज होतोय, दुसऱ्याला जागा दिली तर तिसरा अपक्ष उभा राहतोय. लोकसभा येऊन ठेपले, जवळजवळ एकोणीस फेब्रुवारीपासून एकोणीस एप्रिलपासून लोकसभा सुरू होणार आहे मतदान. दिवस किती राहिले, ह्यांची जागा वाटप कधी होणार, ह्यांच्या प्रचाराला सुरुवात कधी होणार, लोकांपर्यंत पोहोचणार कधी? ऑलरेडी लोकांच्या मनामध्ये एवढा रोष आहे, ह्या रोषाला सामोरं कसं जाणार, ह्या सगळ्यांवरती मा मार्ग कसा काढणार? हा, आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला वाटतं पंचेचाळीस किंवा चाळीस किंवा पंचेचाळीस जागा ह्या mahayuti च्या लागतील या महाराष्ट्रामध्ये? तेही धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा असाच घोंगडे भिजवत ठेवलं. धनगर समाजाला तर हे गृहीतच धरून चालले, तो त्यांचा विषयच नाही कुठं. Maratha समाजाचे बिचारे ते मनोज जरांगे पाटलांमुळे तेवढा आवाज तरी चालू आहे अजून, बिचारे तो तिकडे बोलत राहतो कंटिन्यू, म्हणून ह्यांना थोडी भीती तरी आहे. धनगर आरक्षणाचा विषयच मिटला त्यांना, काय म्हणजे असं एका बोटावरून उडवून टाकल्यासारखं उडवलं, ह्यांच्या मनी ध्यानात देखील नाही. का माहिती आहे का, ह्याच्यात रिझन सांगतो. धनगरांचे जे लोक आहेत ना, हे समाजापेक्षा एखाद्या नेत्याला खूप मानतात आणि हीच खरी दुर्भाग्य, हेच खरं दुर्भाग्य धनगर समाजाचं. अरे नेता हा समाजातून मोठा होत असतो, समाजातून नेत्यातून समाज मोठा होत नसतो. धनगर समाजाच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुम्ही एक नेता तुमचा चांगला झाला की तुम्ही समाजाला घोडे लावता, त्या नेत्याच्या पाठीमागे हाजी हाजी करत फिरता. Maratha समाजाकडनं चांगली शिकण्यासारखी गोष्ट आहे. एवढे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी फिफ्टी पर्सेंट सिक्स्टी पर्सेंट आमदार, दोनशे एकशे ऐंशी ते नव्वद एक आमदार हे Maratha समाजाचे आहेत. ते जाऊ दे, आता लोकसभेच्या खासदारकीचं बघा ना, Maratha समाजाचे किती खासदार आहेत, तुम्ही त्याच्यावरती मी बनवणार आहेत कुठला समाज कुठल्या समाज कुठला खासदार कुठल्या समाजाचा आहे, बनवणार आहे मी त्याच्यावरती हा व्हिडिओ. एवढं सगळं असून देखील Maratha समाजाला आरक्षण मिळत नाही. आपले धनगराचे एक ते दोन नेते आहेत, म्हणजे इंदुरीकर महाराजांचा डायलॉग आहे, दहावीला पस्तीस टक्के पडले तर तुला कलेक्टर व्हायचंय, अशी परिस्थिती धनगर समाजाची झाली आहे. बिचारे ते Maratha समाजाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ऐंशी ते नव्वद आमदार मराठ्यांचे आहेत. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी नाही नाही बोला वीस पस्तीस वीस ते तीस खासदार हे मराठ्यांचे आहेत. एवढं सगळं असताना देखील त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं जाते. धनगरांनी आरक्षणाचा विचार करताना जरा ध्यानपूर्वक बघितलं पाहिजे ही गोष्ट.
मला माहिती आहे मित्रांनो, खूप व्हिडिओ मोठा झालेला आहे, पण मनोज जरांगे पाटलांची चोवीस तारखेची सभा ही बीड या ठिकाणी होणार आहे आणि तुम्हाला पत्रिका आली असेल, नसी आला आले, आपल्या चॅनलतर्फे आपण मरा महाराष्ट्रातील सर्व Maratha समाजांना आव्हान करतोय किंवा आमंत्रण देतोय की त्या सभेला तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या. तिथं तुम्हाला तुमची मागणी मांडायचा अधिकार दिला जाणार आहे, तुमची तुमचं म्हणणं मागायचा अधिकार तिथं दिला जाणार आहे आणि तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्ही तुम्ही हक्काने बोलू शकता की मनोज जरांगे पाटील तुम्ही या Loksabha election मध्ये उभे नका राहू किंवा राहा, आणि जरी उभे राहत नसाल तर तुम्ही तुमचे उमेदवार द्या, जेणेकरून आपले जास्तीत जास्त खासदार हे लोकसभेत जातील आणि आपल्या आरक्षणाचे दोन धनगर आरक्षणाचंही आणि Maratha आरक्षणाचे दोन्ही मार्ग मार्गी लागतील. कारण आता सत आता ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे नाही अपेक्षा नाही, जे विरोधात आहेत त्यांच्याकडे नाही अपेक्षा नाही, कारण जे विरोधात होते ते पण एकेकाळी सत्तेमध्ये होते आणि जे आता सत्तेमध्ये ते तर आहेत सत्तेमध्ये. त्याच्यामुळं तुम्ही तिथे जा सभेला, त्या सभेमध्ये जाऊन तुमचं म्हणणं मांडा, हक्क मांडा, मागण्या मांडा आणि मनोज जरांगे पाटलांना एवढंच सांगा की तुम्ही भले तुम्हाला उभे राहायचं नाही रिइलेक्शनमध्ये, पण तुम्ही न हे द्या, उमेदवार द्या आणि उमेदवार दिल्यानंतर जास्तीत जास्त उमेदवार जर आपले लोकसभेत गेले तर दोन्ही समाजाला फायदा होणार आहे, धनगर आणि Maratha समाजाला. मित्रांनो, विषय आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. ह्या सगळ्या टॉपिकवरती तुमचं मत काय आणि प्रतिक्रिया काय मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.